नमस्कार मित्रांनो, W R D department अंतर्गत दोन हजार तेवीसमध्ये जाहिरात आली होती बघा स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठी. तर डॉक्युमेंट पडताळणीसाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवाराची यादी जाहीर करण्यात आलेली आहे मित्रांनो. तर आनंदाची गोष्ट आहे बघा. तर एकूण किती कॅन्डिडेटला बोलवण्यात आलेलं आहे बघू शकता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल्स बघणार आहे, त्या व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, वॉटर रिसोर्स डिपार्टमेंट अंतर्गत क्लास बी नॉन गॅझेटेड आणि क्लास थ्री रिक्वायरमेंट एक्झाम दोन हजार तेवीसला बघा जाहिरात आली होती. कागदपत्रे पडताळणीसाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवाराची यादी आहे बाबा. बघू शकता, परिमंडळाचे नाव अधीक्षक अभियंता दक्षता पथक छत्रपती संभाजीनगर परि- परिमंडळ पाटबंधारे विभाग छत्रपती संभाजीनगर. पदाचं नाव बघू शकता, स्थापत्य अभियांत्रिकी अभियांत्रिकी सहाय्यक सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट या पदासाठी जाहिरात आली होती बघा दोन हजार तेवीसमध्ये. बघू शकता, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. ज्या उमेदवारांनी ही एक्झाम दिलेली आहे त्या उमेदवारांनी नक्कीच हे लिस्ट चेक करून घ्या. जर तुमचं यादीत नाव असेल तर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लवकरच होणार आहे. तर बघा मित्रांनो, खाली काय अपडेट दिलेले, सिरियल नंबर दिलेले बघू शकता, मेरिट नंबर, ॲप्लिकेशन नंबर दिलेले, candidate full name, gender, reservation, caste category, mark obtained आणि क्वालिफाय, डिस्क्वालिफाय. तर बघू शकता मित्रांनो, आता की एकूण किती कॅन्डिडेट बघू शकता. टोटल सत्याऐंशी कॅन्डिडेट आहे मित्रांनो. सत्याऐंशी कॅन्डिडेटचं आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर सर्वांचं मनापासून खूप खूप अभिनंदन, कारण की तुमचं लवकरच आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर तुम्ही नाव चेक करून घ्या यादीमध्ये, कंट्रोल एफ दाबा, तुमचं नाव सर्च करा, तुम्हाला लगेच यादीत नाव सापडेल बघा पटकन. तर तुमचं लवकरच आता याच्यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन डेट दिलेलं नाही मित्रांनो, जाहीर करण्यात आलेलं नाही. तर लवकरच डेट पण डिक्लेअर होईल, कारण की तुम्ही आता सर्व डॉक्युमेंट रेडी ठेवा. तुमचं आता हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लिस्ट आहे मित्रांनो, तुमची डेट लवकरच डिक्लेअर करण्यात येईल, कधी कधी होणार आहे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. आता ही फक्त लिस्ट आहे, कधी पण होऊ शकते मित्रांनो, चार पाच दिवसात किंवा दहा दिवसात. तर तुम्ही जी सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट काढून घ्या आणि दोन दोन झेरॉक्स परत सर्व डॉक्युमेंटची ठेवा, कारण की तुमचं चान्सेस आहे मित्रांनो नोव्हेंबर महिन्यामध्ये तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन व्हेरिफिकेशन होऊ शकतं. त्यामुळे लवकरात लवकर डॉक्युमेंट काढून ठेवा. परत एकदा सर्वांना बेस्ट ऑफ लक. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.